दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मांडवे बुद्रुक, वाडेकर वस्ती आणि तरंगे वस्ती या तीन शाळेंचा मिळून एकत्रित स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडला. यावेळी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. बाबासाहेब कुटे, सरपंच आशा बाबासाहेब कुटे, उपसरपंच शाबीर सय्यद, शिक्षण विस्तार अधिकारी सुवर्णा फटांगरे, शिक्षक बँकेचे संचालक भाऊराव राहिंज नवले, संतोष खामकर, ॲडव्होकेट अमित धुळगंड, पांडुरंग खेमनर, मांडवे बुद्रुक सोसायटीचे संचालक राजेंद्र धुळगंड, साहेबराव डोलनर, ग्रामपंचायतीचे सदस्य बाळासाहेब खेमनर, संतोष बिडकर, सलीम शेख, तुषार धुळगंड, जितेंद्र उमाप, भाऊसाहेब डोलनर, नंदनवन उद्योग समूहाचे अध्यक्ष किरण उर्फ बापू धुळगंड, इंजिनियर प्रकाश धुळगंड, संतोष कुटे, मेजर उत्तम बर्डे, दत्तू बर्डे, शंकर बिडकर, बुडनभाई शेख, भीमराज बाचकर यांची उपस्थिती होती. मांडवे बुद्रुकमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची स्थापना झाल्यापासून शाळेमध्ये स्नेहसंमेलनाचा हा कार्यक्रम पहिल्यांदाच आयोजित केला गेला. तर या कार्यक्रमासाठी मांडवे बुद्रुक ग्रामस्थांनी भरभरून साथ दिली. शिर्डीचे साईबाबा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा हे दोन सादरीकरण या कार्यक्रमाचं आकर्षण ठरले आणि यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं.
बाबांच्या गळ्यात आपण सर्व.
या कार्यक्रमासाठी मांडवे बुद्रुक, वाडेकर वस्ती, तरंगे वस्ती येथील शिक्षक आणि शिक्षिका यांनी मोठी मेहनत घेतली. या सर्व शिक्षकांचा सत्कार मांडवे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं केला गेला. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील रोकडे यांनी केलं. यावेळी विठ्ठल तरंगे, अमोल सोडनार, उत्तम तरंगे, किशोर तरंगे, अमोल बर्डे, किरण कुटे, बापू धुळगंड, दौलत माळी, अजय बिडकर, अमोल बर्डे, सुभाष बिडकर यांची उपस्थिती होती. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.